हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण पाहू my daily routine. Daily routine म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण काय काय करतो ते सगळं वेळेप्र कोणत्या वेळी काय करतो वेळेसकट सांगणे. हे तुम्हाला स्वतःचंही सांगता आलं पाहिजे आणि दुसऱ्याचंही सांगता आलं पाहिजे. याचे फक्त सुरुवातीचे दोन चार वाक्याची रचना पाठ केली की सगळे तुम्हाला तोंडी म्हणता येतात. बघा, my daily routine. I get up at six in the morning. आता इथे सहा वाजताच तुम्ही उठले पाहिजे असं नाही, तुम्ही फाईव्ह वाजता उठत असाल तर फाईव्ह म्हणायचं. I brush my teeth. Between seven and eight म्हणजे सात वाजेपासून आठ वाजेपर्यंत. I do household work म्हणजे घरातली कामं. And read some stories. Between eight and nine, आठ आणि नऊच्यामध्ये I take my bath and I take tea and bread. Between nine and ten I go to my tuition class. आता इथे ट्युशन क्लास म्हणायलाच पाहिजे असं नाही, कोणी जाते कोणी नाही जात, कोणाची वेळ वेगळी असते. तुमच्या सोयीप्रमाणे ते लिहून घ्या आणि तोंडी म्हणता आलं पाहिजे. From eleven to five I study in school, म्हणजे शाळेची वेळ अकरा ते पाच असेल त्यांच्यासाठी. I come home at five thirty. From six to seven, सहापासून सातपर्यंत. I go in the garden for playing. I take dinner at eight P M. I watch T V up to nine o'clock. Then I go to sleep. कोणी दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत पण जागे असतात.
आता हे रोजचं झालं. आता सुट्टीच्या दिवशी. On Sunday between nine and ten I go for swimming. After that I play cricket with my friends on the ground. I like cricket. Sometimes म्हणजे कधी कधी, म्हणजे तसंही संडेला रोजचं नसते, कधी कोणत्या संडेला काही असते तर काही संडेला काही असते. Sometimes I go on the hill. Sometimes I go to picnic. Sunday is my favourite day. आता स्वतःबद्दलच नाही तर दुसऱ्यांचे पण सांगता आले पाहिजे. उदाहरणार्थ, between eight and nine she takes a shower किंवा she takes a bath. आता इथे शी किंवा ही असेल तर त्या टेक क्रियापदाला एस किंवा कोणत्या क्रियापदाला ई एस लागते. शी किंवा he takes हर किंवा his breakfast. She goes to school. इथे गो क्रियापदाला ई एस लागलं. शी किंवा ही असेल तर ई एस लागते. She plays in the garden. असं कोणाचं पण Daily Routine सांगता आलं पाहिजे. आता आपण एक स्टोरी ट्रान्सलेट करून बघू. एक ससा होता. There is a hare किंवा रॅबिट. एक कासव होता. There is a tortoise. दोघेही चांगले मित्र होते. They were good friend. एकदा ससा म्हणाला, एकदा म्हणजे वन्स, आपण शर्यत लावू. Once hare said, let us run a race. आपण त्या आंब्याच्या झाडापर्यंत जाऊ. Up to the mango tree. शर्यत सुरू झाली. The race began. पहा, प्रत्येक ठिकाणी पास्ट टेन्समध्येच वर्ब आहे. मला ससा जोराने पळाला. Hare ran fast. त्याने शेतातील गाजरे खाल्ले. आता ही शॉर्टमध्ये आहे, तुम्ही याच्यात मध्ये मध्ये वाक्य टाकून मोठी करा.
He ate carrots in the farm किंवा फील्ड. त्याने शेतातील मुळे खाल्ले. He ate radishes in the field. मग तो एका झाडाखाली झोपला. Then he slept under the tree. कासव हळूहळू चालतच होता. Tortoise walked slowly. आणि कासव आंब्याच्या झाडाखाली पोहोचला. And tortoise reached under the mango tree. सशाला जाग आली. Hare woke up. तो आंब्याच्या झाडाकडे पळाला. He ran towards mango tree. पण खूप उशीर झाला होता. But it was too late. अशा प्रकारे कासव शर्यत जिंकला. In this way tortoise won the race. अशी ही गोष्ट आणखी आणखी मोठी करायची आणि तोंडी म्हणायची, एकमेकांना सांगायची. आता ही आणखी एक गोष्ट पहा. एक कावळा होता. There was a crow. तुम्ही तुमच्या सोयीने वाक्य लहान मोठे करून पहा. त्याला तहान लागली. तहान म्हणजे थर्स्टी. He was thirsty. तो पाणी शोधू लागला. He searched for water. एका ठिकाणी एक मडके होते. म्हणजे अगदी प्रत्येक शब्दाचा अर्थ आला पाहिजे असं नाही. He saw a pot. कावळ्याला वाटले त्यात पाणी असेल. He thought there was water. तो मडक्याजवळ गेला. He went to the pot. मडक्यात फारच थोडे पाणी होते. There was very little water in the pot.
कावळ्याची चोच पाण्यापर्यंत पोहोचत नव्हती. The crow's beak could not reach the water. अर्थातच तो दुःखी झाला. He became sad. तो इकडे तिकडे पाहू लागला. He started looking around. त्याला एक युक्ती सुचली. He had an idea. त्याने छोटे छोटे दगड मडक्यात टाकले. He throw he threw small stones into the pot. पाणी वर आले. Water came up. कावळा पाणी प्यायला. The crow drank water. आणि दूर उडून गेला. And flew away. आता हीच स्टोरी दुसऱ्या प्रकारची आहे बघा. एका कावळ्याने पाण्यात हरभरे टाकले. म्हणजे पहिल्या गोष्टीमध्ये दगड आहे, इथे त्याने हरभरे टाकले. A crow threw a gram into the water. अचानक तिथे त्याचा मित्र आला. Suddenly his friend came there. दोघेही बोलत बसले. Both were talking. मित्र गेल्यावर जेव्हा कावळ्याला पाण्याची आठवण आली. When the friend left, the crow remembered the water. तो पाणी प्यायला गेला. He went to drink water. पण हरभरे पाण्याने फुगले होते. The grams had swollen with water. आता तिथे पाणी संपले होते. There was no water. कावळा तसाच तहानलेला निघून गेला. The crow remained thirsty and he flew away. ही गोष्ट लिहून काढा, मोठी करा, एकमेकांना सांगा आणि सराव करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.